नमस्कार, मी पूनम परमवीर पाटील दखल टाइम्स न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. ज्येष्ठ पत्रकार, समाजसेवक, शिवसेना उपजिल्हा प्रमुख सुदाम धर्मा पाटील यांची फलेगाव सेवा सोसायटीच्या चेअरमॅनपदी बिनविरोध निवड. कल्याण तालुक्यातील फलेगाव सेवा सोसायटी मोठ्यात मोठी मानली जाते. या फलेगाव सेवा सोसायटीमध्ये एकूण 13 गावांचा समावेश होतो. तसेच या सेवा सोसायटीमध्ये 13 सदस्यांचा समावेश होतो. सेवा सोसायटीच्या चेअरमॅन पदासाठी सोसायटी कार्यालयात सभा घेण्यात आली. त्यावेळी सर्व सदस्य, अधिकारी उपस्थित होते. सुदाम पाटील यांनी चेअरमन पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यांचा एकमेव अर्ज आल्याने निवडणूक अधिकारी शांताराम चव्हाण तसेच सचिव भानुदास कोंडे यांनी सुदाम पाटील यांची चेअरमनपदी बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले. नवनिर्वाचित चेअरमन सुदाम पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे उपाध्यक्ष अरुण पाटील, शिवसेना तालुका प्रमुख वसंत लोणे, भाजपा सचिव राजाभाऊ चौधरी, माजी सभापती कल्याण पंचायत समिती रमेश बांगर, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विश्वनाथ जाधव, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक भूषण जाधव, शिवसेना सहसंपर्क प्रमुख आदेश चौधरी, शिवसेना उपतालुका प्रमुख अश्विन वाघेरे, माजी सरपंच फलेगाव चंद्रकांत भोईर, भाजपा कार्यकर्ते सुनील देसले, भास्कर देसले, स्वामीनाथ चौधरी, तसेच सामाजिक कार्यकर्ते अनिल सर चौधरी, दिनेश जाधव, जयवंत जाधव, कैलास पाटील, भगवान जाधव, रघुनाथ लोणे, विजय चौधरी, तसेच सुनंदा देशेकर, सपना जाधव, पत्रकार विलास भोईर, पत्रकार तानाजी लोणे, पत्रकार परमवीर पाटील तसेच सेवा सोसायटीचे सर्व सदस्य व ग्रामस्थ होते. या सर्वांनी सुदाम पाटील यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.